परभणी येथे काही दिवसापूर्वीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानास स्तंभास छेडछाड झाल्याच्या प्रकरणात मोठी हिंसक आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनानं सुद्धा कोविंग ऑपरेशन करून अनेक दलित बांधवांच्या घरावर वस्त्यावर हल्ला चढवला आणि लाठीचार्ज केला त्यात अनेक दलित बांधव हे जखमी झालेत काही पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर पकड पकड वॉरंटही काढलं परंतु त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत असून पोलीस कस्टडीमध्ये असलेला एक आरोपी ज्याची मृत्यू झाल्याने संतप्त झालेल्या दलित बांधवांनी एकत्रित संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक केलेली आहे अंबाजोगाई शहराबरोबरच ग्रामीण भागात घाटनांदूर येथेही बंद बंदचे आवाहन करत भीमसैनिक रस्त्यावर उतरले त्यांनी चौकामध्ये शहराच्या शहराच्या चौकामध्ये तीव्र आंदोलन करलं केलं परंतु कोणताही अनुचित प्रकार न घडता हे आंदोलन यशस्वी झालं परंतु पोलीस प्रशासनानं व बीड जिल्ह्यातली वाढती गुंडगिरी ही नष्ट केली पाहिजेत यासाठी प्रशासनाने तात्काळ पावलं उचलणं गरजेचं आहे तसेच मसाजोकचे सरपंच यांची झालेली निर्भूळ हत्या या हत्येचा जे मारेकरी आहेत त्यांच्यावरही कठोर कारवाई झाली पाहिजेत तसेच हे आंदोलन थांबलं पाहिजेत अशा प्रकारची भावना या ठिकाणी घाटनांदुळमध्ये व्यक्त केली जात आहे

परभणी जिल्ह्यामध्ये दहा डिसेंबर रोजी भारतीय संविधानाच्या प्रतीची तोडफोड केली बाबासाहेबांच्या पुतळेचा विटंबना केली या अनुषंगाने आणि काल पंधरा डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी भीमसैनिक यांचा पोलीस कस्टडीमध्ये आणि पोलीस मारहाणीमध्ये जो मृत्यू झाला या अनुषंगाने आज सबंध महाराष्ट्रामध्ये बंद पुकारण्यात आलेला आहे सबंद भीमसैनिक भीम अनुयायी आणि भारतीय संविधानाचे चाहते या सर्वांच्या वतीने आज घाटनादूर मध्ये व्यापारी संघटना असतील दुकानदार असतील बाकी सर्व तरुण मंडळी असतील या सर्वांच्या सर्व नागरिकांच्या वतीने आज महाराष्ट्र बंदच्या सहकार्यासाठी घाटनादूर बंदची हाक पुकारली आहे परभणी जिल्ह्यामध्ये ज्या माता भगिनीवर तरुण मुलावर तरुण मुलीवर अशा चारशे ते आठशे लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारने इथल्या मुख्यमंत्र्याने गृहमंत्र्याने आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ मागे घ्यावेत आणि ज्या भीम सैनिकांवर जे झालेला आहे अमा, ला हा लाठी अमानुष असल्यामुळे हा येणाऱ्या काळामध्ये पुढे कधीही घडू नये आणि ज्या भीम सैनिकांनी आपला आपलं जे बलिदान दिलं आहे सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या कुटुंबाला महाराष्ट्र शासनाने मदत करावी आणि जो ज्या पोलीस प्रशासनाने त्यांना मारहाण करून त्यांचा जीव गेला त्यांच्यावर विशिष्ट गुन्हे दाखल करून त्यांना न्याय द्यावा अशी भावना सबंध आंबेडकरी तरुणांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करत आहोत त्याचबरोबर आमच्या बीड जिल्ह्यामध्ये मसाजोग या गावी ज्या सरपंचा मृत्यू झाला आहे ज्या मनोवादी राज्यकर्त्यांनी देशमुख सरपंच यांना गाडीमध्ये टाकून त्यांना जिवे मारला आहे त्या अनुषंगानेही या बंद मध्ये आपण त्याचा निषेध करत आहोत की हा जो कट रचला गेलेला आहे मसाजोगला ज्या सरपंचाला मारून टाकण्यात आले आहे त्याची योग्य ती प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई होऊन गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा मिळावी यासाठीही आम्ही त्या घटनेचा या आंबेडकरी अनुयांच्या वतीने गावकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत आणि परभणी जिल्हा परभणी गाव परभणी परिसर हा जो आहे तो शांतता हो प्रशासनानं एक तात्काळ योजना करावी आणि आमच्या तरुणावरील बहिणीवरील जे काय गुन्हे झाले ते तात्काळ मागे घ्यावे अशा या बंदच्या माध्यमातून सर्व भीमसैनिकांच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत आहे जय भीम जय महाराष्ट्र जय शिवराय सर्वांना जय भीम जय शिवराय संविधान हा मनोरुग्ण कसा काय असू शकतो हा खेळ काय सरकारने सरकारने मांडलेला आहे काय या जातीवादी सरकारने मांडलेला आहे काय ज्या बी वेळेस भीमसैनिकांचा विषय येतो तिथे कोम्बिंग ऑपरेशन का केले के जाते हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी हा मनोरुग्ण म्हणून तुम्ही त्याची सेवा केली जाते आणि जो भीमसैनिक आहे त्याला पोलीस कोठडीमध्ये डांबून मारलं जातं हा प्रकार काय चालू आहे हा जातीवादी सरकारचा प्रकार चालू आहे का जातीवादी पोलीस प्रशासनाचा प्रकार चालू आहे एवढंच मला विचारायचं आहे आणि या संतोष देशमुख केज तालुक्यामध्ये जो प्रकार घडला हा माणूस जो आहे सर्व धर्म धर्मीय सर्वांना सोबत घेऊन चालणारा अशा माणसांचा जर खून होत असेल गावचे सरपंच असतानाही तर इथे लोकशाही चालू आहे का हुकुमशाही चालू आहे असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे या, या दोघांनाही न्याय मिळावा आणि यांच्या आरोपींना योग्य ती शिक्षा मिळावी एवढीच आमची इच्छा आहे नाही हा लढा सर्वसामान्य माणसांचा आहे लोकांना त्यांच्या अधिकारानं जगू द्या हा विषय संविधानाचा आहे माणसं टिकले तर संविधान टिकल प्रत्येक गोष्टीला म्हणजे काहीतरी कारण सांगायचे आरोपी लंपास करायचे कुठवर चालवायचं हे कुठेतरी थांबलं पाहिजे जाती जातीचा धर्माधर्माचा विषय आता इथून कुठं होऊ नये माझी एवढीच विनंती आणि सूर्यवंशी साहेब त्यांना मी श्रद्धांजली वाहतो आठ नंबर येथे या ठिकाणी जे आंदोलन करण्यात आलं आपला बंदोबस्तही दिसत आहे आम्हाला काय वाटते आपल्यास परभणी येथे झालेल्या घटनेच्या संबंधाने महाराष्ट्र बंद पुकारलेलं आहे त्यामध्ये आठ काही बंद पुकारलेला आहे तरी काही प्रमाणात बंद आहे काही चालू आहे आणि जे बंद करणारे काही कार्यकर्ते होते त्यांच्याशी आम्ही समन्वय साधून कुठलाही कायदा स्वस्थेचा प्रश्न निर्माण करू नये हातात कायदा घेऊ नये शांतता राखावी शांतता पाळून जो बंद असेल तर त्याचं सहकार्य करावं कायद्याचं पालन करावं या सूचना त्यांना दिलेल्या आहेत आम्ही बंदोबस्त योग्य त्याला लावला आहे पोलीस फोर्स आहे कुठेही कायदा सुवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि करू नये असं त्यांना आवाहन केलेलं आहे आणि बंदोबस्त ठेवून आहोत शांतता आहे अंबाजोगे दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे घाटनांदूर